जर नवरा कामानिमित्त घराच्या बाहेर जाऊन राहत असेल तर एखादी बाई नवऱ्याला सोडून वेगळं का नाही राहू शकत? किती वेळा तोच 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 प्रश्न विचारणार, मला खरंच कळत नाही. आता मला वाटते की ह्यावरती खूपच हाईप झाली आहे आणि आता हे इग्नोर करायलाच पाहिजे. आणि ह्या टेन्शनमुळे आणि सततच्या आजारामुळे माझ्या केसांचं तर पार वाटोळं झालं. इतक्या कमी वयामध्ये जर टक्कल पडायची वेळ आली तर करायचं काय? पण माझ्याकडे एक शॉर्टकट सोल्युशन आहे, ते म्हणजे आल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर. बेस्ट म्हणजे हे नॉन ग्रीझी नॉन ऑइली आहे. हे मी रोज रात्री झोपण्यापूर्वी माझ्या केसांवरती मस्तपैकी स्प्रे करते आणि हलक्या हाताने मसाज करते. आपल्याला हेअर वॉश करायची सुद्धा गरज पडत नाही. इंडियाज फर्स्ट क्लिनिकली प्रूव्हन आहे रोजमेरी वॉटर, जे आपले हेअरफॉल कमी करतो तीन पटीने आणि अगदी बारा आठवड्यामध्ये हेअर ग्रोथ बूस्ट करतो. काही महिन्यापूर्वी मला चक्क वाटलं होतं की माझा टक्कल पडणार आहे, परंतु रोजमेरी वॉटरने माझे केस वाचले. या रोजमेरी वॉटरचा युजेसमुळे माझे पहिले कसे केस आणि आता किती छान झालेला तुम्ही पाहू शकता. इतके बेबी हेअर्स वाढले आहे की मला मॅनेज करणं सुद्धा डिफिकल्ट झालं आहे. तुम्हालाही तुमचे हेअरफॉल कंट्रोल करून न्यू हेअर ग्रोथ हवी असेल तर स्क्रीनवरती प्रोडक्ट मेन्शन केलेला आहे, तिथे तुम्ही टॅप करून प्रोडक्ट परचेस करू शकता.